सोडा गाड्या सोडा. निशाणी पंच 22 सोडायचा या मैदानातला आसिफ आहे. 45चे बैलगाडी मला गाड्या झोपलेत का? 45 वाले सुटला, 22 सुटला आणि 22 मध्ये लढत चालू आहे.
9 गाड्या पळतायत, 9 जणांच्या मध्ये लढत चालू आहे. हे सगळं चाललंय फक्त जिंकण्यासाठी. कोण जिंकतोय? गाड्या क्रमांक 22 मध्ये लढत चालू आहे. पलीकडं एक फॉल झाला, तिकडं ड्रायव्हर उभा राहून आला.
गट क्रमांक 22 चा निकाल तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी श्री बालदिगंबर प्रसन्न कुमार दीपिका शांताराम धुळे सावळे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पाहिली श्री बालदिगंबर प्रसन्न दीपिका शांताराम धुळे सावलेकरांचा माऊली पाहिला. गाडी सेमीसाठी पात्र आहे. मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.